Nashik Vidhansabha मध्य मतदारसंघातील देवयानीताई फरांदे यांनी विरोधकांचा पराभव करून नाशिक मध्य मतदारसंघात तिसऱ्यांदा विजयाचे शिखर गाठले. देवयानी फरांदे यांच्या विजयाची घोषणा होताच नाशिक येथील अशोक स्तंभ शिवजन्म उत्सव समितीचे अध्यक्ष व्यंकटेश मोरे यांच्या वतीने विजय मिरवणूक काढण्यात आली. यावेळी देवयानी फरांदे यांच्या स्वागतासाठी समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी करत जेसीबीने पुष्पहार टाकून विजयाचा गुलाल उधळून मोठ्या प्रमाणात जल्लोष करत आनंद व्यक्त केला. तसेच शिवजन्म उत्सव समितीचे अध्यक्ष व्यंकटेश मोरे यांनी देवयानी फरांदे यांना पाठिंबा दिला होता व त्यांना निवडून आणण्यासाठी मतदारसंघात घरोघरी जाऊन विकास कामाच्या मुद्द्यावर मतदारांची भेट घेत देवयानी फरांदे यांना पाठिंबा द्या अशी विनंती केली होती आणि याच विनंतीचा मान मतदारांनी राखलाय. याबद्दल मोरे यांनी मतदारांचे मनपूर्वक आभार मानले.
सर्व नाशिक जिल्ह्यामध्ये भगवेमय वातावरण तयार झालेलं आहे आणि सर्व जनतेने मतदानातून हे दाखवून दिलेलं आहे. नाशिक जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रात फक्त भगवाच फडकेल. नाशिक जिल्ह्यातील मध्यच्या देवयानीताई व पूर्व व पश्चिम व महाराष्ट्रातील सर्व आमदार निवडून आलेले त्यांचे सर्व महाराष्ट्रातील जनतेकडून जाहीर अभिनंदन त्यांचं.
आपल्याला वाटतं का मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी अंमलात आणली होती त्याचा हा फ- फायदा आहे?
हो, मुख्यमंत्री लाडकी बहीण जी योजना अंमलात आली त्याचा पण फायदा आहे आणि सर्व महाराष्ट्रातील जनता आता जागृत झालेली आहे. हिंदुत्व हे कळायला लागलेलं आहे, आपला धर्म हे समजायला लागलेलं आहे.
Bureau report, Nashik Varta news, Nashik.